परिसर पाहतो, याला इतिहासामध्ये होळीचं मैदान, होळी ग्राउंड बोलण्यात आलेलं आहे. आपण आपल्या गावामध्ये मार्च महिन्यामध्ये शिमग्यामध्ये मानाची होळी पेटवतो ना, असं आपल्या शिवतीर्थ रायगडावरती मानाची होळी या ठिकाणी पेटली जायची. आपण जसा पेटक्या होळीमध्ये नारळ अर्पण करतो असं महाराजांच्या काळामध्ये सिस्टीम होती. पण आपण आपला नारळ हा एकतर होळी विजल्याच्या नंतर किंवा बांबणी करतो, पण राजांच्या काळामध्ये अशी एक सिस्टीम होते, पेटक्या होळीमध्ये कोणताही बहादर हात घालून नारळ काढेल त्याला छत्रपती शिवराय 1.25 किलो सोन्याचा कडा, मानाचा फेटा आणि मानाचा घोडा अर्पण करायचे. या होळीमधून नारळ काढायचे संभाजी राजे म्हणून याच्याने शेर बोलण्यात आला होता. हा शेर असा होता की वाघाच्या जबड्यात, वाघाच्या जबड्यात घालून हात मोजिती दात ही जात मराठ्यांच्या संभाजी महाराजांवर शेर बोलण्यात आले. हे आपल्या महाराजांची मूर्ती पाहतोय आपण, ही मूर्ती जगप्रसिद्ध मूर्ती आहे. कुठल्या पोस्टरवरती पहा, कुठे पहा तुम्हाला ही मूर्ती जास्त प्रमाणात पाहायला भेटेल, कारण की या मूर्तीचं उद्घाटन इंदिरा गांधी आणि महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यांच्या हस्ते मूर्तीचं उद्घाटन झालेलं आहे. पण ही मूर्ती आतमध्ये सिंहासनावरती बसवायची होती, पण मूर्तीमध्ये एक चूक दिली, आपले महाराज सिंहासनावरती बसताना पायामध्ये जोडे घालत नव्हते म्हणून ही मूर्ती बाहेर बसून झाली. मूर्तीच्या वरची मेघडंबरी 2 जून 2012मध्ये साताऱ्याचे विधानसभेत बसले आणि संभाजी भिडेगुरुजी यांच्या हस्ते वरची मेघडंबरी बसवले. पण महाराजांच्या स्टॅच्यूवरती कधी पहा तुम्हाला रोज नवीन 2 हार पाहायला भेटेल. सांगलीचे भिडेगुरुजी यांचं शिवकार्य प्रतिष्ठान हिंदुस्थान यांचे 2 धारकरणी नित्यनेमाने किल्ल्यावरती पूजा करून निघून जातात. अनेक वर्षापासून ही सेवा चालू आहे. आणि दुसरा हार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे यांच्या फाउंडेशनमार्फत दुसरा हार चालू झालेला आहे. अनेक वर्षापासून ही सेवा सर्व चालू आहे. समोरची बघा दोन्ही साईडची इमारत पाहायला भेटेल का? या इमारतीची लांबी आपण जर पाहिलं तर 800 फूट आहे, रुंदी पाहिली तर 40 फूट, या साईडला 22 आणि या साईडला 21 असे पूर्ण 43 दुकान. याला शिवकालीन बाजारपेठ बोलण्यात आले. आपण आजकालच्या बाजारपेठ पाहिल्यात तर सर्वजण पायी बाजार करू शकतो, पण या बाजारपेठला पायी बाजार करू शकत नाही, कारण की बाजारपेठची हाईट या आपल्या हाईटप्रमाणे आहे. कारण की राजांच्या काळामध्ये लोक घोड्यावरती बसून मुचवर ताव देऊन बाजार केला जायचा, म्हणून बाजारपेठची हाईट उंचावरती आहे. बाजारपेठचं वैशिष्ट्य असं की आगे दुकान पिछे मकान आणि बेस्ट स्टोर रूम असं बाजारपेठचं वैशिष्ट्य आहे. ही बाजारपेठ ओढून तुम्ही या राजमार्गासमोर समोर जगदीश्वराचं मंदिर आहे. मंदिराचा आकार पाहिला तुम्हाला असं वाटलं की मस्जिद आहे का, त्या मस्जिदला जगदीश्वर शंकर महादेवाचं मंदिर आहे. फक्त आकार असा का म्हणलं, कारण त्या काळामध्ये आपली मंदिरं तोडले जायची, फोडले जायची, <clears throat> मंदिराला काय व्हायला नको, फसवणूक करण्यासाठी त्या मंदिराचा आकार असा बांधण्यात आला आहे. मंदिरासमोरच आपल्या महाराजांची श्री समाधी आहे. आता राजांची श्री समाधी मंदिरासमोरच का, कारण की आपले महाराज शंकर महादेवांचे भक्त होते, मंदिरात चिता मंदिरासमोर देण्यात आले आहे. महाराजांच्या जलत्या चितेला अग्नी साबाजी भोसले आणि महात्मा ज्योतिराव फुले आणि राजांच्या श्री समाधीचा शोध लावण्यात आले. पण समाधी आणि मंदिर त्यामध्ये छोटासा गेट आहे आणि गेटच्या दुसऱ्या बाजूला एक नाव आहे सेवेचे थायतत्पर हिरोजी इंदुलकर नावाची एक पाटी तुम्हाला पाहायला भेटेल हिरोजी इंदुलकरांची. पण हिरोजींनी एक बक्षीस म्हणून नावाची पाटी त्या मंदिरासमोर बांधण्यात आली आहे. पण रायगडाचे आर्किटेक्ट हिरोजी इंदुलकर, रायगड त्यांनी काळा पाषाणामध्ये घडवला, रायगड बांधला, रायगड बांधण्यासाठी पैसा दिला तो अपुरा पडतो. हिरोजी इंदुलकर स्वतःचं घरदार जमीन जुमला विकून रायगडाचं बांधकाम करतात आणि राजा हिरोजी तुम्ही एवढा मोठा रायगड बांधला, तुमच्यावरती आम्ही भरपूर खुश आहोत. हिरोजी आपणास काय पाहिजे असतं ते मागून घ्या, हिरोजी संकोच करू नका. त्यावेळेस हिरोज राजा आम्हास काही नको, आम्हास काय द्यायचं फक्त जगदीश्वर मंदिरासमोर एक नावाची पाटी लिहायला परवानगी द्या. पण हिरोजी एक नावाची पाटी आपण त्या मंदिरासमोर तुम्ही का मागतात?
नावाची पाटी तुम्ही त्या ठिकाणी मागताय, पण त्या ठिकाणी लोक दर्शनासाठी जातात, नावावर तुमच्या धूळ उडेल. नावाची पाटी आपण एखाद्या उंच ठिकाणी लावू, म्हणजे महादरवाजामध्ये लावू, हा नगारखाना त्या ठिकाणी लावू, पण नावाची पाटी राजे आम्हाला मंदिरासमोरच लावायला परवानगी द्या. अहो हिरोची नावाची पाटी मंदिरासमोरच का? कारण राजे ज्या ज्या वेळेस आपण जगदीश्वराच्या साक्षीने जगदीश्वराच्या दर्शनासाठी याल त्या त्या वेळेस आपल्या चरणाची धूळ आमच्या मस्तकी लागावी, यामुळे फक्त राजे आम्हाला नावाची पाटी त्या मंदिरासमोर लावायला परवानगी द्या. आपले राजे त्या हिरोच्या मिळवत की वाहिरोची वाहिरोजे तुमच्यासारखी लोक आमच्या स्वराज्यामध्ये लाभलीत म्हणून आम्ही शून्यातून विश्व निर्माण करू शकलो त्यांच्या नावाची पाटी त्या ठिकाणी. कारण की पहा बघा, शिवरायांच्या स्वराज्यामध्ये 365 गड होते, पण एकाही गडावरती आपल्या राजाने कधी स्वतःच्या नावाची पाटी किंवा स्वतःच्या नावाचं फलक लावला नाही. पण ज्याने रायगड बांधला त्यांच्या नावाची पाटी त्या ठिकाणी लावला, त्याला सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. आणि रायगडचं गॅरंटी देखील तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. समाधीवर स्टॅच्यू वाघ्या उतरा, पण वाघ्यावरती जगभरात वादविवाद चालू आहे, त्याबद्दल आपण काही सांगू शकत नाही आहे. परंतु या ठिकाणी आपली महत्त्वाची माहिती संपलेली आहे. माझी महत्त्वाची माहिती संपल्याच्या नंतर माझ्या येणाऱ्या प्रत्येक ग्रुपला, पण शिवतीर्थ रायगडावर येणाऱ्या प्रत्येक शिवभक्ताला आपल्या राजांविषयी काहीतरी सर ऐकवत आलेलं आहे. तर पहिला सर असा आहे की अंधार फार झाला, अंधार फार झाला एका दिवा पाहिजे, अंधार फार झाला एका दिवा पाहिजे. ह्या महाराष्ट्राला नव्हे तर देशाला पुन्हा एकदा आपल्या जिजाऊंचा शुभा पाहिजे, जिजाऊंचा शुभा पाहिजे. तांदूळ उचल्यानंतर त्याला भात म्हणतात, तो अंधार झाल्यानंतर त्याला रात्र म्हणतात. आणि या महाराष्ट्र भूमीवर राहून जो कोणी आपल्या छत्रपती शिवरायांना विसरेल त्याला खरोखर अफजालाची अवलाद बोलतात, त्याला खरोखर अफजालाची अवलाद बोलतात. राष्ट्रमाता जिजाऊ साहेब आपण जर जन्माला नसते आल्यात तर तसंच अंगणामध्ये तुळस, आणि छत्रपती शिवरायांना जर आपण जन्माला घातले नसते तर तसंच हे महाराष्ट्रातल्या मंदिरावले उंच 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 कलस. तर या ठिकाणी आपल्या महत्त्वाची माहिती झालेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.